या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्र केसरी पटकावण्याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं ज्याचं बहुमोल श्रेय आहे, योगदान आहे, त्यांचे लवटे वस्ताद यांचं पण मी हार्दिक अभिनंदन करतो. आज अमृतासारखी एखादी आमची भगिनी महाराष्ट्र केसरी पटकवते म्हटलं तर आमचा ऊर अभिमानानं भरून येतो. कारण मुळात ती मुलगी आणि मुली, आजकालच्या मुली नट्टापट्टा थट्टा चित्रपट नट नट्या यांच्या पलीकडे जाऊन काही करल असं मला वाटत नाही. पण त्यातनं पण या कुस्तीसारखा खेळ निवडून जो आजपर्यंत फक्त त्यांचा पुरुषांचं मक्तेदारी असं म्हटलं जायचं कुस्तीला, तर त्या पुस पुरुषांच्या मक्तेदारी असणाऱ्या खेळामध्ये आपण ती तो खेळ निवडणं आपल्या करिअरसाठी, त्याच्यामध्ये आपले प्रयत्न देणं, योगदान देणं, शंभर टक्के त्याच्यावरती सराव करणं आणि महाराष्ट्र केसरीसारखा पुरस्कार पटकावणं यासारखं खरोखर अवघड काम मला वाटते दुसरं कुठलं नसेल. आता हे करत असताना तिने खरोखर तिथं शंभर टक्के प्रयत्न केले असतील. जसं मगाशी आमचे मित्र दत्ता नेरले साहेब म्हणाले की त्या ज्यावेळेला एखादा मल्ल असा तयार होत असतो त्या मल्लाच्या पाठीमागं त्याचे वस्तांच्या सोबतच त्याच्या घरातल्यांचं, पालकांचं, आईवडिलांचं, इतर लोक, नातेवाईकांचं, मित्रमंडळींचं खरोखर योगदान असतं. पण हे सगळं करत असताना त्या मल्लाचं पण तितकंच योगदान महत्त्वाचं असतं. आता आपल्याला गुरु द्रोणाचार्यांची गोष्ट माहिती आहे, अर्जुनाची गोष्ट माहिती आहे. हां, गुरु द्रोणाचार्य कौरव पांडवांचे गुरु होते. त्यांनी सगळ्या कौरव पांडवांना शिक्षण दिलं, धनुर्विद्या शिक्षण त्यांनी सगळ्यांना दिलं, पण त्यातनं अर्जुन एकच तयार झाला. का तयार झाला? तर ती गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुरु द्रोणाचार्यांनी एका झाडावर पोपट पोपटाचा पोपट एक अडकवला होता आणि त्या पोपटाच्या डोळ्याला बाण मारायची त्यांची शर्यत होती. तर ते ते करत असताना गुरु द्रोणाचार्य सगळ्यांच्या हातात धनुष्य द्यायचे. त्यांना म्हणायचे, धर, लाव बाण, बघ, नेम धर, तुला काय दिसतंय, कोण हे सांगायचं, कोण ते सांगायचं, कोण झाड दिसतंय, आकाश दिसतंय, फळ दिसतंय, फुलं दिसतात. फक्त अर्जुन एकटाच होता जो मला त्या गुरु द्रोणाचार्याने म्हटला की मला त्या पोपटाचा डोळा दिसतोय. आणि मग त्या गुरुनं त्या शिष्याला सांगितलं, आता तू बाण सोड, आणि तो बाण बरोबर त्या पोपटाच्या डोळ्याला लागला. तसं आपल्या सर्वांना, तुम्हा सर्वांना गुरु द्रोणाचार्यांसारखे वस्ताद लाभलेले आहेत. ते वस्ताद प्रत्येकाला तेवढंच चांगलं मार्गदर्शन करतात. असं नाही की अमृताला वेगळं मार्ग मार्गदर्शन आणि तुम्हाला वेगळं मार्गदर्शन. मार्गदर्शन गुरुचं प्रत्येक शिष्याला तेच असते. फक्त त्या त्या शिष्यानं आपण किती मनापासून ते मार्गदर्शन अवलंबतोय, किती मनापासून वस्तांचं ऐकतोय, किती मनापासून आपण आपले प्रयत्न करतोय, किती मनापासून आपले कष्ट करतोय, हे महत्त्वाचं असतंय. जसं अर्जुनानं सगळ्यात जास्त कष्ट केलं, सगळ्यात जास्त मन लावून त्या गोष्टीचा सराव केला, त्याच्यामुळे त्याला तो डोळा फोडता आला आणि तो जगातला त्यावेळचा सर्वात श्रेष्ठ असा धनुर्धर म्हणून प्रसिद्ध झाला. तसंच अमृतानं पण त्याच पद्धतीने केलं असेल, लवटे वस्तादांचं ऐकून त्यांनी सांगेल त्या पद्धतीने कष्ट केले असतील, सराव केला असेल, तेव्हा कुठं आज अमृता महाराष्ट्र केसरी पुरस्कार पटकावलेला आहे. तसं तुम्हा सर्वांना पण माझी ही विनंती आहे, म्हणणं आहे, सांगणं आहे की जे काय आपले वस्ताद सांगतायत, आपले गुरु सांगतायत, ते तुम्ही प्रामाणिकपणे करा, ऐका, त्याचा सराव तो तुम्ही लोकांच्यासाठी करू नका, तुम्ही स्वतःसाठी जर सराव केला की बाबा मी माझं शंभर टक्के ह्याच्यासाठी देणार आहे, तसं तर तसं केलं तर मगाशी जसं दत्ता नेर्ले म्हणाले की ह्या संकुलामधील प्रत्येक मल्लाच्या खांद्यावर चांदीचे गदा असणार आहे. कारण कसं आहे, असं म्हणतात की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, पण टाकीचे घाव जर मुरमाच्या दगडावर घातलं तर त्याला देवपण येऊ शकत नाही. का? मुरमाच्या अंगात तेवढे घाव सोसण्याची ताकद नसते, त्याला काळं पाषाणच लागतंय तर ते देवाची मूर्ती घडू शकते. कितीही वस्तादांनी टाकीचे घाव घातले आणि समोरचा जर मुरमाचा दगड असेल तर त्याला देवपण येणार नाही. मग आपल्याला हे सिद्ध करायचं आहे की बाबा मी मुरुम नाही, मी पाषाण आहे, पाषाण. आणि ते सिद्ध करण्याची जबाबदारी तुमची आहे. ते घाव हे घालणार, ते घाव तुमच्यासाठी आहे. वस्तादांनी आज एवढा व्यायाम करून घेतला, तेवढा व्यायाम करून घेतला, तो आपल्यासाठी आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि वस्ताद सांगतील त्याच्या पुढं एक पाऊल जाऊन जर तुम्ही सराव केलात तर नक्कीच मगाशी दत्ता नेर्ले सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मल्लाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीच नाही तर हिंद केसरीची पण गदा येणार आल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी बोलतो. पुन्हा एकदा अमृताला आणि वस्तादांना हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांना पण तुमच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आणि तुम्ही एवढा वेळात वेळ काढून माझा सत्कार करण्यासाठी इथं आला त्याबद्दल धन्यवाद. आणि इतकं सांगते की ही गदा फक्त माझ्यासाठी पहिली गदा आहे, ह्याच्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि ह्याची याच्या पुढेही मला ट्रिपल महाराष्ट्र केसरी अजून दोन गदा घ्यायचे आहेत.
अरे वा,
एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
छान. जरा जोरात. हम्म.
ते सगळं बोलूया. आज आपल्या लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय साई कुस्ती संकुलाला अगदी वेळ काढून इतक्या लांबून, मला वाटतं गड मुडशिंगी मी ऐकून आहे गावाचं नाव, बरंच इथनं साधारण पन्नास किलोमीटर तरी असेल.
हो हो.
तर मनात असावं लागतं, म्हणतात ना, एखादी गोष्ट मनात असली तरच ती करू शकतो आपण. त्यांचा अगदी तीन दिवसापासून मला फोन येतोय की असं असं आम्हाला अमृताचा सत्कार करायचा आहे, इथं आखाड्यात भेट द्यायची आहे. आता तुमचा हा दुसरा सत्कार साहेब, म्हणजे मुरगुड एक नगरपालिका, आज आमचे मित्र आहेत सगळे, अगदी पंधरा वर्षापासून सहवासात असणारे लोक आहेत. म्हणजे जिथं पिकतं तिथं किंमत नसते. म्हणजे मी थोडं रोखठोक बोलणारा माणूस आहे. तर मुरगुडमध्ये कुस्तीची एवढी मोठी परंपरा आहे, राष्ट्रकुल विजेते आहेत, उपमहाराष्ट्र केसरी आहेत, अनेक इथं मल्ल होऊन गेलेत आणि आता ही पैलवानगी चालू आहे चांगल्या पद्धतीने. पण अजून मुरगुडमधलं फक्त धोंडीबा परीट एक, तुम्ही कसं यशवंत सेनेचं काम करताय तसं आमच्यात एक शिवाजी महाराजांचा शिवभक्त आहे जो इस्त्री करतो, परीट समाजाचे आहेत. त्यांनी येऊन परवा दिवशी आपल्यात अमृताला गदाही मिळालीच मानाची, पण त्याबरोबर आपल्यात सतरा मेडल, अमृता धरून सतरा म्हणजे इतर सोळा मुलींना, त्यामध्ये सहा सुवर्ण, सहा रौप्य आणि मला वाटते पाच कांस्य, म्हणजे पंच्याहत्तर टक्के मेडल आपल्या एका आखाड्यानं झालं. तर त्या बिचाऱ्यानं इथे येऊन तुमच्यासारखंच वेळ काढून त्यांचाही असा दोन तीन दिवस फोन चालू होता पेपरला बातम्या बघितल्यापासून. दिवसभर राबणारा इस्त्रीचं काम केल्यानंतरच उदरनिर्वाह त्यांचा, पण सगळ्यांना नारळ, पान, सुपारी जो काय आपला परंपरेनुसार आहे ते पोतभर नारळ सतरा जणांचं भरून आणून इथं सत्कार करून ते गेले.
अरे वा.
मुरगुडातली एकच व्यक्ती,
छान.
अजून बाकीचे कोण आलेले नाही. म्हणजे हे पण आमच्या पाहुण्यांना सगळ्यांना कळालं पाहिजे म्हणून मी बोलायला लागलोय, असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आज तुम्ही पन्नास साठ किलोमीटरवरून दोन तीन दिवसापूर्वीपासून माझ्या पाठीमागे लागून फोन करताय, इथं कमीत कमी तुम्ही तास दीड तास झाला येऊन आमची वाट बघताय. मलाच ते जरा बरं वाटलं नाही, कारण मी मगाशी चिरंजीवला आमच्या जरा दवाखान्यात एकदम त्याला खोकला जास्त वाढायला लागला, उलट्या झाल्या, त्यामुळे दवाखान्यात घेऊन गेलो. तर तुम्ही आला, दत्ता निर निर्ले साहेब असतील, यशवंत सेनेचे काम करणारे डॉक्टर साहेब आहेत, पत्रकार आहेत, त्याचबरोबर आमचे धनगर समाजाचे इथले सर्व मंडळी आहेत, टेंगले साहेब आहेत, आप्पा मेटकर आहेत, त्यानंतर अमोल मेटकर साहेब आहेत, यांचा भाचा पण माझ्याकडे होता, आणि वनकर साहेब आहेत, तुमचे पत्रकार. तर आज या ठिकाणी तुम्ही आमच्या आखाड्याला भेट दिली, अमृताचा सत्कार केला, माझा सत्कार केला आणि सत्कार करत असताना आमच्या या नवोदित मल्लांना, हे सगळ्या महिला मल्ल आहेत हा, यात कुणी एकही पुरुष नाही, कारण महिलांचा आणि पुरुषांचा सराव वेगवेगळा असतो इथं.
हो.
पुरुष मल्लांची पाठीमागच्या साईडला व्यवस्था आहे राहण्याची आणि महिलांचं हॉस्टेल आहे ते इथून एक किलोमीटरवरती आहे माझ्या घराच्या. तर <clears throat> तुम्ही वेळ काढून आला एवढ्या लांबून, आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही तर रोजच सांगत असतोय, रोज मार्गदर्शन करत असतोय, पण तुम्ही जे आई वडिलांविषयीची असणारी तळमळ जे काय बेंबीच्या देठापासून ती तुम्ही प्रकट केली, त्यांना त्या त्याबद्दलचं मार्गदर्शन केलं, कारण त्याच गोष्टीचा आजच्या या नव्या पिढीत विसर होत चालला आणि.